राज्याच्या सहकारी क्षेत्रात विना भ्रष्टाचार नाही सरकार अशी स्थिती आहे असा गंभीर आरोप जलसंधारण मंत्री संजय राठोड यांनी वस्त्रोद्योग मंत्री चंद्रकांत पाटील यांच्या समक्ष केला आहे यवतमाळमध्ये सुदगिरणीच्या लोकार्पण सोहळा प्रसंगी ते बोलत होते यवतमाळमध्ये सुदगिरणीच्या लोकार्पण प्रसंगी ते बोलत होते जसे प्रामाणिक सहकारी संस्थांना सरकार उभारी देण्याचा प्रयत्न करते तसेच बदमाशी करणाऱ्यांसाठी कडक कायदे करावे आणि त्यांना सरकारने दिलेली मदत सरकार जमा करण्याचे धोरण आणावे अशी मागणी राठोड यांनी केली एक सुदगिरणी एकोणवीसशे एक्क्याण्णव साली चालू झाली त्यांनी वेळोवेळी सरकारकडून कोट्यावधींची मदत मिळवली शेतकरी सभासदांचे भाग भांडवल आणि शासनाचे तीस कोटी रुपये घेऊनही सुदगिरणी सुरू केली नाही आणि पैसेही परत दिले नाही असा आरोप संजय राठोड यांनी केला त्यामुळे राज्यातील मंत्र्यांनी आपल्याच सरकारमधील मंत्रालयाबाबत केलेल्या गंभीर आरोपामुळे खळबळ उडाली मी म्हटलं की बिना सरकार नाही होता परंतु आता अनेक वेळा बिना भ्रष्टाचार नाही चालत असंही आहे कारण आज मला या जिल्ह्यामध्ये अनेक सुर्ण करतो अशामध्ये एकोणीसशे एक्याण्णव मध्ये खऱ्या अर्थानं सुटकिर् स्थापन झाली आणि मग सुरुवातीला त्रेपन्न कोटी प्रकल्पाची किंमत होती त्याच्यानंतर नव्याने प्रकल्प

दुष्कृत झालं म्हणून आता निवडणूक आल्या की अनेक वेळा निवडणुकीमध्ये सुद्धा आता आम्ही मशनरी आणणार आहोत आम्ही पूजा करणार आहोत आम्ही अंक करणार आहोत असे आणि म्हणून या ठिकाणी मला आपल्या मुद्द्यावरून सांगायचं जसं जसं प्रामाणिक चालू लोकांना जसं सरकार प्रोत्साहन देते उभारी देण्याचा प्रयत्न करते तसं बदमाशी करणाऱ्या लोकांना सुद्धा शासनाने परत कायदे